हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा या ब्लाउजला पायपिंग करणार आहोत. तर बिना दोरीची पायपिंग आहे, म्हणजे आपण जी कापडावरूनच तयार करणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, मी ब्लाउज जो आहे तो पूर्ण शिवून घेतलेला आहे, फिटिंगसहित सर्व रेडी करून झालेला आहे. तर इथं बघा आता या ब्लाउजला आपल्याला पायपिंग करायची आहे. तर सर्वात पहिले बघा इथं या ब्लाउजची तुम्हाला कटिंग पाहायची असेल किंवा स्टिचिंग पाहायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघा इथं आज आपल्याला पायपिंग करायची आहे. तर त्यासाठी इथं बघा मी ब्लाऊज पीसचा हा कापड घेतलेला आहे. तर तुमच्याजवळ कॉन्ट्रास्टमध्ये असेल, गोल्डन असेल किंवा तुम्हाला जो साडीचा कापड असेल तर त्याच्यात तुम्ही लावू शकता. तर इथं बघा जे ब्लाऊज पीस होतं त्याच्याच मी इथं पायपिंग करणार आहे त्याच कापडाची. तर इथं कापड घेतलेलं आहे आणि सर्वात पहिले बघा आपण इथं तिरकस अशा पट्ट्या कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी मी खडूने पहिले मार्किंग करून घेते, म्हणजे एक लाईन आखून घेऊया तिरकस. बघा या पद्धतीने. आता ही जी पायपिंगची पट्टी असते तर ती तुम्ही 1.25 इंच किंवा 1.5 इंच घेऊ शकता. तर 1.5 इंच घ्या तुम्ही जर नवीन शिकत असाल तर. तर इथं बघा मी 1.5 इंच घेतलेली आहे. आता ती सुद्धा इथं मोजून मी सरळ अशी खाली लाईन आखून घेते. आता बघा जेवढे आपल्याला पायपिंग करण्यासाठी गळा जेवढा मोठा राहतो त्यानुसार या पट्ट्या कटिंग करायच्या असतात. तर तुम्ही इथं एक्स्ट्राच्या कटिंग करू शकता. तर मी जास्तीच्या कटिंग करते कारण डबल कापड हा घेतलेला होता मी. तर या 4 पट्ट्या कटिंग होणार आहे आपल्या. तर खडूने मार्किंग केलेली आहे, सेम तशीच आपल्याला इथं कटिंग करून घ्यायची आहे आता. तर हा जो ब्लाऊज आहे तर तो 36 साईजचा ब्लाऊज आहे. तर त्याच्यात तुम्हाला पेपर कटिंग पाहायची असेल किंवा स्टिचिंग पाहायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता इथे बघा एका साईडची आपण पट्ट्या कटिंग करून घेतल्या, दुसऱ्या पण आपण त्याच पद्धतीने कटिंग करणार आहोत. पायपिंग करण्यासाठी तिरकस पट्ट्यांचाच वापर करायचा. आता इथे बघा जे कोपरे होते ते व्यवस्थित करून घेऊया, म्हणजे तिरकस कटिंग करायचे त्यांनासुद्धा खालीवर असतील तर. तर पहा मी या पद्धतीने कट करून घेतले. आता ते एकमेकांना आपल्याला जोडायचे आहे. तर पहा हा जो कोपरा दिसतोय खालच्या पट्टीचा तर तो त्या साईडला आहे आणि या पट्टीचा वरची जी पट्टी ठेवली आपण तिचा जो टोक होतं तर ते मी या साईडला केलेलं आहे. आता या पद्धतीने बघा दोघं पट्ट्या या पद्धतीने जॉईंट करायच्या, म्हणजे काय होईल ते ती पट्टी जी आहे ती सरळ अशी आपली दिसेल. तर बघा आता इथं जे टोकं दिसत आहे किंवा धागे असतील तर ते कट करून घ्यायचे आहे. आता याच पट्टीला बघा आपण जे जॉईंट केलेले आहेत बघा ते खालच्या साईडला घेतले, म्हणजे सरळ वरती बाजू असते ती सरळ असते, तिच्यावरती आपल्याला दुसरी पट्टी ठेवायची आहे. एकमेकांना या पद्धतीने जसं आपण पहिले जॉईंट केले सेम त्याच पद्धतीने जॉईंट करायची आहे. आता बघा ओपन केली. आता त्याच्यावरती आपल्याला दुसरी पट्टी ठेवायची आहे, म्हणजे सरळ बाजू राहू द्यायची पट्टीची, म्हणजे काय होतं जे आपण शिवतोय ना ते खालच्या साईडला जातं, उलट्या साईडला, तर त्यासाठी. आता इथं बघा सर्व पट्ट्या आपण एकमेकांना अशा जॉईंट करून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आता पट्ट्या जॉईंट केल्या त्याचा जे शिवलेला भाग असतो तो वरच्या साईडला ठेवायचा, म्हणजे पट्टीचा उलटा साईड ठेवायची आता. आणि बघा इथे एकदम कोपऱ्यावरती मी शिलाई टाकून घेतली, म्हणजे थोडंसं कापड फोल्ड केला आणि त्याच्यानंतर इथं शिलाई मारून घ्यायची आहे. बघा इथं मी जसं दाखवते आहे तसं, तर बघू शकता इथं या पद्धतीने. तर संपूर्ण अशी आपल्याला जी पट्टी आपण जॉईंट केलेली आहे तिला शिलाई टाकून घ्यायचं आहे. तर बघा इथं याच पद्धतीने सेम आपल्याला शिवून घ्यायची पट्टी. आता बघा कोपरा होता तो सरळ करून घेतला मी. आता ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं बघा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता जिथं गळा आहे तर तिथे आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे बघा या पद्धतीने. आणि अर्धा इंच कापड आहे तो फोल्ड करून घ्यायचा, जसं मी दाखवते आहे तसं सेम. तर पहा मी या पद्धतीने फोल्ड करून घेतला. आणि जे आपण पट्टी शिवलेली आहे त्याच्या बाजूला बघा कापड जो उरलेला राहतो, तर तुम्ही इथं पाव इंचावरती सुद्धा टेप इथं टाकू शकता, म्हणजे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं मी कमी घेणार आहे कापड, म्हणजे पाव इंचापेक्षा मी कमी कापड घेते. तर इथं जी आपण पट्टी फोल्ड केलेली आहे तर तिचं कापड जेवढं म्हणजे पाव इंच मी सोडलेला होता तेवढं त्याचे इथं फिटिंग करते, म्हणजे शिलाई टाकायची आहे सर्वात पहिले बघा. तर संपूर्ण गळ्याला जिथं गोलाकार असेल तिथं फक्त आपल्याला पट्टी ओढायची आहे आणि बाकी ठिकाणी जसं आहे तसं सेम ठेवायचं आहे आणि शिलाई टाकायची आहे. तर पहा इथं मी या पद्धतीने शिलाई मारून घेते. तर संपूर्ण आपण पट्टी आहे ती जॉईंट करून घेणार आहोत सर्वात पहिले. तर या पद्धतीने बघा, तर कापडाची आपण पायपिंग जी करतो ती सुद्धा एकदम व्यवस्थित दिसते ब्लाऊजला. तर एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. संपूर्ण बघा या पद्धतीने आपण जी पट्टी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे. आता जसं त्या साईडला आपण अर्धा इंच कापड सोडलेला होता तर त्याच पद्धतीने बघा या साईडला सुद्धा आपल्याला अर्धा इंच कापड मी सोडून दिला आणि तो सुद्धा इथं फोल्ड करून घेतला वरती बघा, आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. तर पहा इथं व्यवस्थित आपण पट्टी आहे ती जॉईंट करून घेतली. आता पुढचे जे पार्ट आहे ते व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे आपली जी हुक पट्टी आहे त्या व्यवस्थित चेक करायच्या खालीवर आहे की नाही ते. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर आपल्याला जिथे आपण ती पट्टी जॉईंट केलेली आहे तर तिला असं बघा नखाने प्रेस करायचं आहे, म्हणजे काय होईल ती आतल्या साईडला व्यवस्थितपणे फोल्ड होणार आहे त्यासाठी. आता इथं बघा जेवढा जो ब्लाऊज आहे आपण इथं घेतलेला आहे त्याला पूर्ण असं या पद्धतीने प्रेस करून घेतलं. आता बघा जेवढी तुम्हाला लहान मोठी पायपिंग पाहिजे तर त्या हिशोबाने तुम्ही इथं बघा कापड आहे तो व्यवस्थित फोल्ड करायचा बघा.
आणि जी आपण पहिले शिलाई मारलेली होती तिच्याचवरती आपल्याला शिलाई टाकत जायचं आहे. तर पहा इथं मी या पद्धतीने थोडं थोडं व्यवस्थित पकडायचं आहे आणि पायपिंग तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही इथं व्यवस्थित काढायची आहे. तर तुम्ही जरी नवीन शिकत असाल तर तुम्ही एकदा या पद्धतीने पायपिंग आहे ती ब्लाऊजला करून बघा. तुमची पायपिंग जी आहे ती पलटणार पण नाही आणि ब्लाऊज जेव्हा घालतो तेव्हा व्यवस्थित अंगात व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते ती. तर या पद्धतीने बघा कापडाची सुद्धा आपण एकदम सुंदर अशी पायपिंग इथं ब्लाऊजला करू शकतो. तर बघा इथं मी थोडं थोडं व्यवस्थित पकडत इथं आपण पायपिंग जसं पकडतो तसंच. आणि तुम्हाला जर गोटपट्टी लावायची असेल ब्लाऊजला तर जसं आपण सेम आता पट्टी शिवून घेतलेली आहे तसं तुम्ही शिवायची आहे, पण तिला डबल फोल्ड करायचं आणि आतल्या साईडला जसं आपण नखाने प्रेस केलं होतं पट्टीला तर तसं प्रेस करायचं आणि मध्ये शिवून घ्यायची आहे. नंतर हा शिलाईन करून घ्यायची, ते सुद्धा एकदम व्यवस्थित ब्लाऊजला दिसतं. तर बघा आता या पद्धतीने थोडं थोडं व्यवस्थित पकडायचं आणि आपल्याला पायपिंग काढून घ्यायची आहे. तर बघू शकता एकसारखी अशी पायपिंग येते आणि तुम्हाला जर दोरी टाकून जरी पायपिंग करायची असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तर पहा इथं या पद्धतीने थोडं थोडं कापड पकडायचा आणि व्यवस्थित प्रेस करून खाली धरायचं आहे. म्हणजे काय होतं ते आपली मशीनचा जो दाब आहे तो इकडे तिकडे हलत नाही आणि पायपिंग आहे ती व्यवस्थित येते. तर बघू शकता इथे संपूर्ण ब्लाऊजला आपण या पद्धतीने पायपिंग काढून घेतली. आणि इथे बघा जे कोपरा आहे जिथं आपण हुकपट्टी लावलेली आहे तिथं डबल टिप टाकून शिलाई लॉक करायची आहे. तर बघू शकता खूप सोप्या पद्धतीमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाउजला पायपिंग करून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कळवा. धन्यवाद.